सर, आज 79 ग्रामपंचायत सरपंच पदाचं आरक्षण सोडत काढण्यात आले. काय कसे आहे नियोजन याचं?
माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशानुसार आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयाचे बैठक सभागृहामध्ये सन 2025 ते 2030 या 5 वर्ष कालावधीसाठी जे सरपंच पद आरक्षण आहे ते या निश्चित करण्यात आलं. या ठिकाणी यापूर्वी जे आरक्षण काढलं होतं ते अधिक्रमित करण्यात आलं असून आज नव्याने पूर्ण सोडत काढण्यात आली. अनुसूचित जातीसाठी 6, अनुसूचित जमातीसाठी 27, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 21 याप्रमाणे आरक्षण सोडत काढल्यानंतर 25 जागा या संसार प्रवर्गासाठी शिल्लक राहिलेल्या आहेत. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमाने आपण आरक्षण निश्चित करून त्या ग्रामपंचायतीला घोषित केलेले आहेत. आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी यापूर्वी 1995, 2000, 2005, 10, 15, 20 या पंचवार्षिकमध्ये ज्यांना आरक्षण मिळालं नव्हतं अशा ग्रामपंचायतींना चक्रानुक्रमे आपण आरक्षण फिरून देण्यात आलेले आहे.
सर, महिला आरक्षणाची सोडत यानंतर निघेल काय?
मुख्य प्रवर्गाचं आरक्षण काढण्याचे अधिकार मान्य जिल्हाधिकारी यांनी त्या तालुक्याच्या तहसीलदारांना दिले होते आणि एकूण जी जागा निश्चित प्रवर्गणी आहे त्यापैकी स्त्री राखीव जे आरक्षण आहे हे आजच दुपारी 2 वाजता माननीय उपविभागीय अमळनेर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या सभेमध्ये काढण्यात येईल.
पैसा अंतर्गत जे ग्रामपंचायत आहे ते या आरक्षणमध्ये नाही.
आपल्या तालुक्यामध्ये एकूण 90 ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी 11 ग्रामपंचायती या पेसा ग्रामपंचायत असल्या कारणाने त्यांना या आरक्षण नियमावली लागू न होता त्यावरून केवळ 79 ग्रामपंचायतीसाठी आपण आरक्षण सोडत काढलेलं आहे. आणि अनुसूचित जमातीसाठी त्या 11 पंचायती वगळून 27 ग्रामपंचायतीमध्ये आपण आरक्षण काढलेलं आहे, ज्या ठिकाणी काही प्रमाणात अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे.
ओके.